नमस्कार, Rupali Craft या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मोत्यांनी बनवलेले सुंदर असे महिरप बघणार आहोत, जे बनवायला अगदी सोपे आहे आणि कमी मोती लागणार आहेत आपल्याला हे बनवण्यासाठी आणि दिसायला हे अतिशय सुंदर दिसणार आहे. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी Rupali Craft या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर त्यासाठी आपल्याला 6 नंबरचे पांढरे मोती लागणार आहेत, 6 नंबरचे केशरी, तुम्ही दुसरा कलर घेऊ शकता, आणि 6 नंबरचे गोल्डन, सुई लागणार आहे, तंगूस आणि कात्री लागणार आहे. तर आपण सुरुवातीला तंगूसमध्ये 6 मोती घेतलेले आहेत केशरी रंगाचे आणि त्या 2-3 मण्यामधून सुई काढून घ्यायची बाहेर. आता इथं 5 पांढरे मोती घालायचे आहेत आणि परत 6 केशरी मोती घालायचे आहेत. तुम्ही केशरीच्या ठिकाणी दुसरा कुठलाही कलर वापरू शकता. परत इथं 6 केशरी मोती घेतले घालून आपण. तर सुरुवातीला 6 मण्यांचं गोल केलं होतं आपण, नंतर 5 पांढरे घातले आणि परत 6 केशरी घातले. आता परत हे शेवटचा केशरी मोती घेऊन एका मोतीमधून सुई काढायची आणि इथं पण परत 6 मण्यांचं गोल तयार करायचं आहे. आता परत 5 पांढरे घालायचे. करायला अतिशय सोपं आहे आणि आपल्याला जास्त मोती पण लागणार आहेत आणि अतिशय भरीव दिसतं हे महिरप पण. परत 5 पांढरे मोती घातले आणि परत 6 मोती घालायचे केशरी. आता परत येतं तसंच करायचं आहे, 6 मण्यांचं एकाच मोतीमधून सुई काढायची शेवटच्या, फक्त एका मोतीमधूनच काढायची प्रत्येक वेळेस, आणि परत 5 मोती घालायचे. आता हे तुम्हाला महिरप किती साईजचं पाहिजे त्याप्रमाणे ही पट्टी आपण पूर्ण करून घेऊया. आता परत एक गोल करून घ्यायचं आहे. आता परत 5 घालायचे. आणि परत 6 केशरी घालायचे. आता आपण तुम्हाला जेवढं साईज पाहिजे तेवढं तुम्ही बनवू शकता, पण मी इथं 25 असे गोल केशरी गोल करून घेतलेले आहेत. म्हणजे 25 गोलच्या प्रत्येकमध्ये 5-5 मण्या पांढरे घातलेले आहेत. तर परत 5 घ्यायचे.
परत 6 घेतले. याच्यात जोडमणी घ्यायची नाही आहे. आता परत एक गोल करून घ्यायचा. आता हे जे केशरी गोल आहेत ते आपण पूर्ण 25 करून घ्यायचे आहेत. आता मी हे पूर्ण 25 गोल करून घेतलेले आहेत असे, म्हणजे 25 गोल होईपर्यंत विणत जायचं आहे, म्हणजे ती पट्टी मोठी होते. आता पुढचं करताना आपल्याला आता हे जो मोती आहे पांढरा त्याच्या पुढच्या 2 मोतीमधून सुई काढायची. इथं ह्या मोतीमधून 2 मोतीमधून सुई काढायची. आता इथं 3 पांढरे मोती घालायचे आहेत, एक केशरी मोती घालायचा आणि एक गोल्डन मोती घालायचा आहे. 3 पांढरे, एक केशरी आणि एक गोल्डन. आणि आता हे गोल्डन सोडून केशरी मोतीमधून सुई खालच्या बाजूने काढून घ्यायची. आता परत इथं 3 पांढरे मोती घालायचे. आता हे जे दुसरं गोल आहे, आपण इथं 5 मण्या घातले होते पांढरे, त्याच्यासमोरचं जे गोल आहे त्याच्या अगदी मध्यभागी जी मोती आहे त्या मोतीमधून सुई काढायची अशा प्रकारे. आता परत 3 मोती घालायचे, एक केशरी मोती घालायचा आहे आणि परत एक गोल्डन मोती घालायचा आहे. तुम्ही गोल्डन मोतीच्या ठिकाणी पांढरा पण घालू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कलर कॉम्बिनेशन करू शकता. आता परत हे गोल्डन मोती सोडून परत केशरी मोतीमधून सुई काढायची बाहेर आणि परत 3 पांढरे मोती घालायचे आहेत. आणि परत त्याच्या पुढच्या गोलमधून जे मधल्या मोतीमधून सुई काढायची. आता परत 3 मोती घालायचे, परत केशरी आणि परत गोल्डन. परत तसंच करायचं आहे. हे मी तर 6 नंबरच्या मोतीमध्ये केलेलं आहे, तुम्ही 5 नंबरच्या पण करू शकता. 5 नंबरच्या करताना तुम्हाला जास्त मोठी पट्टी करावी लागणार आहे. तर परत असंच करायचं आहे. थोडी वेगळी डिझाईन तयार होते ही, ताटाभोवती अतिशय सुंदर दिसते. आणि परत 3 मोती घालायचे आहेत.
अशा प्रकारे जेवढे आपण केशरी गोल केली होती जी पट्टी ती पूर्ण आपण असं विणत जायचं आहे, पूर्ण विणून घ्यायचं आहे. आपण अशी पट्टी पूर्ण विणून घेतलेली आहे. अशा प्रकारे सुंदर असं महिरप आपण तयार केले. थोडी वेगळी डिझाईन आहे आणि दिसायला पण सुंदर दिसते अगदी. तुम्ही वेगवेगळ्या कलर कॉम्बिनेशनमध्ये करू शकता. हे अतिशय सुंदर दिसते डिझाईन. अशा प्रकारे तुम्ही ताटाभोवती मांडू शकता. तुम्हाला मोठा साईज हवा असेल तर मोठा करू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मेसेज बॉक्समध्ये मेसेज करा. ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कमेंट करा आणि अशाच प्रकारचे वेगवेगळे मोत्याच्या वस्तू पाहण्यासाठी Rupali Crafts चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.